नमस्कार मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका की आमचे व्हिडिओ आपणास कसे वाटतात. याचबरोबर मित्रांनो, मनुष्य म्हटला की प्रत्येकाच्या जीवनामध्ये समस्या ही ठरलेली आहे, परंतु आपल्या ऋषीमुनींनी वेदांचा चक्षु म्हणजे ज्योतिषशास्त्र निर्माण केलं. मनुष्याच्या जीवनामध्ये भविष्यकाळात येणाऱ्या संकटांवरती मात कशी करता येईल या प्रश्नांचे उत्तर किंवा मार्ग या ज्योतिषशास्त्रामध्ये आपल्याला दर्शवला. मग बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न पडतात की याची उत्तर आपल्याला मिळतील कुठं? अनेक प्रश्न असतात मनामध्ये. सगळ्यात पहिला प्रश्न असतो की मुलांचं शिक्षण होत नाहीये गुरुजी, शिक्षण कधी होणार? शिक्षण अनेक अडथळे येत आहे, परिपूर्ण करतोय, अभ्यास करतोय, लक्षात राहत नाहीये, प्रयत्न करतोय, परिपूर्ण होत नाहीये. कशामुळे होतंय? काही अडचण आहे का? गुरुजी मुलांचं शिक्षण खूप चांगलं झालंय, त्याला नोकरी लागत नाहीये. त्याच्यापेक्षा कमी शिकलेला, त्याच्यापेक्षा कमी ज्ञान असलेला मुलगा मोठ्या पदावरती आरूढ झालाय, त्याला नोकरी लागली आहे, परंतु याला अजून कुठल्याही प्रकारची नोकरी लागलेली नाही. गव्हर्नमेंट म्हणजे सरकारी नोकरी आहे की प्रायव्हेट जॉब आहे, कुठे याने काम करावं? गुरुजी मुलाला खूप चांगली नोकरी लागली आहे, मुलीला खूप चांगली नोकरी लागली आहे, विवाहाचं वय होऊन गेलं आहे, लग्न होत नाहीये. नेमकी अडचण काय? पत्रिकेत मंगळ दोष आहे, पत्रिकेला कोणी दोष लावलेला आहे? नेमकं या प्रश्नांची उत्तर आम्हाला कुठे कुठे मिळू शकतील? हे विवाह कधी निश्चित होतील? नेमका जोडीदार कसा असेल? या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आम्हाला मिळत नाहीये गुरुजी. गुरुजी विवाह झालाय परंतु संतती होत नाहीये. दोन वर्ष झाले, पाच वर्ष झाले, सात वर्ष झाले, अनेक डॉक्टरी इलाज केले, अनेक आध्यात्मिक इलाज केले आम्ही, संतान प्राप्त होत नाहीये. आमच्या नशिबात संतती प्राप्तीचा योग आहे का गुरुजी? की आम्ही मेडिकलमध्ये अजून काही पुढला पुढील उपचार घ्यावा की थांबावं? नैसर्गिक योग आहे. गुरुजी संतती झाली आहे, नोकरी आहे, विवाह झाला आहे, परंतु राहायला वास्तू नाहीये. माझ्या जीवनामध्ये सुखाचे क्षण आहे का? वास्तुयोग मला माझ्या जीवनात निर्माण करता येईल का? मला जागा घ्यायची आहे, मला शेती घ्यायची आहे, मला वाहन घ्यायचं आहे. मी जुनं वाहन घ्यावं की नवीन वाहन घ्यावं? मी जुनी वास्तू घ्यावी की नवीन वास्तू घ्यावी? अनेक प्रश्न आहे गुरुजी, उत्तर मिळत नाहीये.
याचबरोबर गुरुजी मला विदेशात जायचं आहे, मी परदेशात व्यवसाय करावा की नोकरी करावी, की मी मायदेशी राहून व्यवसाय करावा की नोकरी करावी? प्रश्नांचे उत्तर मिळत नाही. गुरुजी मी व्हिजासाठी अप्लायकेशन केलेलं आहे, परदेशात मला जायचं आहे, तिकडच्या देशाचं नागरिकत्व मला मिळणार आहे का? तिकडच्या देशात राहण्यासाठी मला संमती मिळणार आहे का? असे अनेक प्रश्न आहेत. गुरुजी मला अध्यात्मामध्ये नाव करायचं आहे, गुरुजी मला अनेक प्रकारच्या गोष्टी प्राप्त करून घ्यायच्या आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य पद्धतीनं देतील आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घ्याल. मित्रांनो, आज आपण दोन हजार सव्वीस या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या फेब्रुवारी महिन्यात काही ग्रह राशी परिवर्तित करतायत. तीन फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये येतोय. पाच फेब्रुवारी या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये येतोय. बारा फेब्रुवारी या दिवशी सूर्य ग्रह कुंभ राशीमध्ये येतोय. तेवीस फेब्रुवारी या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये येतोय. या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्याचं निराकरण होत नाही, मनात अनेक प्रश्न पडले, उत्तर मिळणार कुठे, तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं तुमच्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी मदत होईल. धनु राशी ही गुरु या ग्रहाच्या आधिपत्याखाली येणारी राशी आहे. या राशीचा स्वामी गुरु ग्रह म्हणजेच लग्नेश हा सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे. विचारांची शुद्धता आहे, पारदर्शकता आहे, सगळ्यांना बरोबर चालण्याची भूमिका आहे, ती या महिन्याच्या सुरुवातीलाच जाणवल्याशिवाय राहणार नाही आहे. सगळ्यांना मदत करणं, सगळ्यांना आपलंसं करून घेणं आणि सगळ्यांना मार्गदर्शन करणं हा जो तुमचा मोलाचा सल्ला सगळ्यांच्या डोक्यात उतरल्याशिवाय राहणार नाही आहे. तुम्ही फक्त आवाज द्या, सगळे तुमच्यासाठी आहेत, याचा अनुभव, याचा प्रत्यय धनुराशीच्या म्हणजे तुमच्या जातकांना आल्याशिवाय राहणार नाही. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं, हे कुटुंबवाणीचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शनिग्रह हा चतुर्थ स्थानामध्ये आलेला आहे. धनेश चतुर्थात म्हणजे परिवारासाठी लागणाऱ्या गोष्टी, परिवाराच्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टीनं ज्या ज्या म्हणून काही गोष्टी असतील त्या तुम्ही पूर्ण करायला घेणार आहात. त्याचबरोबर या महिन्यामध्ये वास्तू घेण्यासाठी, वाहन घेण्यासाठी, शेती जमीन घेण्यासाठी किंवा अन्यतम गोष्टींसाठी हा जो महिना आहे हा अत्यंत यशदायी, यशाची वाटचाल वाढवणार आहे, प्रगती करणार आहे.
तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलंय. या स्थानामध्ये ग्रहांची मांदियाळी आली आहे. बुध, शुक्र, रवी, मंगळ, राहू पाच ग्रह विराजमान झालेत आणि या स्थानाचा स्वामी चतुर्थात आहे. व्यवसाय वाढेल, प्रगती होईल, पण दूर नाही जावं लागणार. अगदी अवतीभोवती घराच्या जवळ तुम्ही व्यवसाय वाढवण्याचा विचार करताय. त्याचबरोबर नवीन काही गोष्टी व्यवसायात निर्माण करायचा विचार तुम्ही ठेवलेला आहे. एक जर कंपनी असेल तर दुसरी कशी वाढवता येईल, व्यवसायाचं स्वरूप कसं वाढवता येईल, पाळीव प्राणी गायी वगैरे पाळल्या असतील तर दहा असेल तर अजून वीस कसं गोठा मोठा कसा करता येईल, शेतीला अंतर्गत पूरक व्यवसाय कसा वाढवता येईल, हे जे विचार तुमच्या डोक्यात येत आहे ना, हे अत्यंत यशदायी आहेत. चतुर्थामध्ये मीन राशी, या राशीला या स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा लग्नेश पण आहे, तो केंद्रातच आहे, सप्तमात पडलेला आहे तो ग्रह. म्हणजे काय तर आपल्या जोडीदाराच्या पायगुणानं भाग्योदयाची सुरुवात, आपल्या जीवनसाथीला चांगल्या प्रकारचं व्यवसायामध्ये मोठं यश, त्याची प्रगती, त्याचा उत्कर्ष झाल्यामुळे घरामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार होत आहे. कुठली गोष्ट करत असताना आपल्या जोडीदाराचा सल्ला घेतल्याशिवाय तुम्ही ती करू नका, ही बाब तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. पारिवारिक सुखाच्या दृष्टीनं विचार करता चतुर्थ स्थानाचा विचार हा अत्यंत गरजेचा आहे. घरामध्ये उत्साहाचं वातावरण या महिन्यात निर्माण झाले. पंचमामध्ये मेष रास आहे, स्वामी मंगळ ग्रह तेवीस तारखेपर्यंत धनस्थानामध्ये आहे, नंतर ते पराक्रमात येणार आहे. पंचमेश धनामध्ये म्हणजे विद्या अभ्यासावरती प्रगती करणार आहे. कोणाच्या कुबड्यांची गरज पडणार नाही, कोणाच्या उसण्या पासण्यांची गरज पडणार नाही. पुढे जायचंय, कर्तृत्व वाढायचंय, कशानं वाढवणार आहात? स्वतःच्या बुद्धिमत्तेवरती. शिक्षण पूर्ण होऊन नोकरीला लागण्याचा योग. संतान प्राप्तीच्या दृष्टीने उत्तम कालखंड आहे. इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून घेण्याच्या दृष्टीने उत्तम कालखंड आहे. अतिशय उत्तम अशा प्रकारचे योग धनुराशीच्या जातकांचे सुरू झालेले आहेत. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा पाच फेब्रुवारीला राशी परिवर्तन करून धनातनं पराक्रम स्थानामध्ये, उपचय स्थानामध्ये येतोय आहे.
मग षष्ठेशाचा स्वामी द्वितीयामध्ये म्हणजे थोडेफार आरोग्याच्या प्रश्नांना पहिले चार पाच दिवस आर्थिक पैसा खर्च होईल, नंतर स्वतः स्वतः क्लिअर होणार आहात, आत्मविश्वास वाढणार आहे. मला काही झालंच नव्हतं जणू असा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आहे. नोकरीत थोडी कामामध्ये दगदग होणार आहे, वरिष्ठांकडनं जबाबदारीचं ओझं मोठं दिलं जाणार आहे. मग हे सगळं जेव्हा होतं तेव्हा आरोग्य अस्थिर होऊन जात असतं. आरोग्याची पहिली महिन्याच्या सुरुवातीला थोडीशी जर काळजी घेतली तर महिन्याचा शेवट गोड झाल्याशिवाय राहणार नाहीये. सप्तम स्थान इथे मिथुन राशी आहे, स्वामी बुध ग्रह आहे. तीन तारखेला राशी परिवर्तन करून तो धनस्थानात न पराक्रम स्थानामध्ये येतोय. बुध ग्रहाचं असं आहे, पाण्यामध्ये कुठलाही रंग टाका त्या पद्धतीनं ते पाणी होतं, तसं कुठल्याही राशी बरोबर स्थानामध्ये ग्रहाबरोबर गेला त्या पद्धतीनं फल देतोय. ह्या सगळ्या सहवास योगामध्ये ग्रहांच्या बुध शुक्र रवी मंगळ राहू बुध ग्रह उपचय स्थानामध्ये तीन तारखेनंतर एवढे चांगले फल देईल, मनासारख्या जोडीदाराची प्राप्ती देईल आणि विशेष म्हणजे स्वतःची प्रगती वाढण्याचा जो आलेख आहे ना तो अतिशय मोठ्या प्रमाणात झाल्याशिवाय राहणार नाहीये. जसं आज रात्री झोपलो आणि उद्या स्वप्नात मला लॉटरी लागली ती खरी व्हावी असा अनुभव जसा येतो ना तसा धनुराशीच्या लोकांना या महिन्यात येणार आहे. पती पत्नीचे संबंध अतिशय प्रेमळ, आनंदी, उत्साहदायक दाखवत आहे. वाद दूर झालेले आहेत. अष्टमामध्ये कर्क रास आहे, कुठलंही शरीरावरती संकट नाही आहे. भाग्यात सिंह राशी आहे आणि सूर्यग्रह बारा तारखेपर्यंत धनस्थानात असल्यामुळे पाहिजे अशा धनप्राप्तीचा योग देणार नाही, परंतु ज्या वेळेला तो त्या उपचय स्थानात येईल, नैसर्गिक पाप ग्रहांसाठी अत्यंत शुभ समजलं जाणार आहे हे उपचय स्थान. बारा तारखेनंतर आर्थिकतेचे अडकलेले पैसे, मिळणारे पैसे, पगारवाढ होणारे पैसे सगळे अचानक मिळाल्याशिवाय राहणार नाही. राजासारखा आविर्भाव आपला होईल, मोठं झाल्यासारखं काहीतरी वाटेल, अशा पद्धतीचे योग असणार आहे. दशमस्थानामध्ये कन्या राशी आहे, स्वामी बुध ग्रह.
तीन फेब्रुवारीला कुंभ राशीमध्ये तो विराजमान होतोय. मग सप्तमेश आणि दशमेश एक आहे, त्यावरून समजून घ्या की तुमच्या कामाचं केलेलं कौतुक हे एवढं वंदनीय असणार आहे, त्याच्यात तुम्हाला तुमच्या कामाची पावती मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या कर्तृत्वाचा झेंडा अटके पार लागल्याशिवाय राहणार नाही. मोठं पद प्रतिष्ठा प्राप्त होण्याचा योग आहे. एकादश स्थानाला लाभस्थान म्हटलं गेलेलं आहे. त्या लाभाचा स्वामी शुक्र ग्रह आहे. तो पाच फेब्रुवारीला राशी परिवर्तन करतोय आणि तो धनात्न पराक्रमामध्ये येतोय. लाभ होणार आहे, जपून पैसे खर्च करावे लागणार आहेत पाच तारखेनंतर. येणारच भरपूर पैसे, परंतु ते व्यर्थ कामाला जायला वेळ लागत नाही. हे स्थान शुक्र महाराजांना मानवत नाही. या स्थानाला मोक्षस्थान म्हटलंय. स्वामी मंगळ ग्रह पहिले तेवीस दिवस धनात आहे, खर्च होईल स्वतःसाठी परिवारासाठी होईल, त्यानंतर झालेल्या खर्चाची पूर्ण वसुली तो मंगळ ग्रह पराक्रमात आल्यावर करून देईल. कष्ट करायला लावेल, सुखाचे दिवस घ्या आणि कष्टही करा, ही जे त्याचे गुणधर्म आहेत मंगळ ग्रहाचे, ते अतिशय लाभ देणारे आहेत. धनुराशीच्या जातकांसाठी शुभ अंक एक आहे, शुभ रंग हिरवा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावेत? बारा तारीख, तेरा तारीख, चौदा तारीख, एकोणावीस तारीख, वीस तारीख, एकवीस तारीख आहे. अशुभ दिवस कुठले आहेत? पाच तारीख, सहा तारीख, सात तारीख, चोवीस तारीख, पंचवीस तारीख, सव्वीस तारीख आहे. आपल्याला मंत्र देतो, या मंत्राचं पठण आपण करा, अडचणी कमी होतील. मंत्र आहे ओम गणाध्यक्षाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.